मित्रांनो, लाडकी बहीणच्या वेबसाईटवर आल्यानंतर इथे वरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर लाभार्थी आधार क्रमांकमध्ये ज्या लाडक्या बहिणीची तुम्हाला EKYC दुरुस्ती करायची आहे तिचा आधार नंबर टाकायचा आहे. लक्षात घ्या, ज्यांनी EKYCच केली नव्हती त्यांची त्या ठिकाणी EKYC दुरुस्ती होत नाही. ज्यांची EKYC चुकली होती केवळ त्यांच्यासाठीच हा पर्याय आहे. या ठिकाणी मी आता लाभार्थी आधार क्रमांक टाकत आहे. लाभार्थी आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर तुम्हाला खाली दिलेला कॅप्चा कोड व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर नेहमीप्रमाणे खाली मी सहमत आहे या बटनावरती तुम्हाला क्लिक करून OTP पाठवा म्हणायचं आहे. आता लक्षात घ्या, या ठिकाणी OTP तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर OTP येणार आहे. बऱ्याचदा वेबसाईट डाऊन असते, त्यामुळे OTP यायला उशीर देखील लागतो. OTP आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा OTP टाकून घ्यायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर सबमिट करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी या पद्धतीने पर्याय उपलब्ध होणार आहेत. यामध्ये आता तुम्हाला पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक वगैरे टाकावा लागत नाही. आता या दोनही प्रश्नांच्या इथे परत एकदा सांगतो तुम्हाला, नाही आणि नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही निवडायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबियात सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी, निमसरकारी विभाग दोन्ही ठिकाणी नाही निवडून उपरोक्त अ व ब हा एक इथे तुम्हाला टिक करून सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. दोनही ठिकाणी नाही नाही निवडा. आता अजिबात चूक करू नका. आता जर चूक झाली तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी अपात्र केले जाईल. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, EKYC करताना आता कुठेही तुम्हाला आहे म्हणायचं नाही. फक्त लक्षात घ्या, तुम्हाला दोनही ठिकाणी त्या ठिकाणी नाही आणि नाही हा पर्याय निवडायचा आहे आणि नाही पर्याय निवडून तुम्हाला सबमिट करा जे बटन आहे त्या सबमिट करा बटनावरती क्लिक करायचं आहे. आता लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा या सबमिट करा बटनावरती क्लिक करणार आहात, आता तुमची EKYC या ठिकाणी पूर्ण होऊन जाणार आहे आणि ही EKYC तुमची शेवटची ग्राह्य धरली जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कोणताही प्रकारचा बदल करता येणार नाही. म्हणून EKYC करत असताना अजिबात चुकू नका. व्यवस्थित तुम्हाला सर्व माहिती मी सांगितली आहे. व्हिडिओ परत एकदा पाहून घ्या आणि त्या ठिकाणी दोनही ठिकाणी तुम्हाला नाही नाही म्हणून आता तुम्हाला सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता मी सबमिट करा या बटनावरती क्लिक करतो आणि या ठिकाणी तुम्हाला तुमची EKYC यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज येणार आहे आणि तो आल्यानंतर तुमची त्या ठिकाणी EKYC प्रक्रिया पूर्ण होते. मेसेजमध्ये तुम्हाला वेबसाईटवर नोटिफिकेशन येणार आहे, मोबाईलवर वगैरे मेसेज तुम्हाला येत नाही. आता सबमिट करा या बटनावरती क्लिक करून ज्या ज्या लाडक्या बहिणी त्यांची EKYC आता पूर्ण करून घेतील त्यांना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे ऑफलाईन डॉक्युमेंट जमा करण्याची वगैरे काहीही गरज नसणार आहे. एकदा का तुमची ही EKYC प्रक्रिया पूर्ण झाली की तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही आणि योजनेचे तुमचे पैसे देखील पुन्हा चालू होणार आहेत. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, ही अपडेट तुम्ही अजिबात चुकवायची नाही. जर ही अपडेट तुमच्याकडून चुकली तर तुमचे मोठे नुकसान होणार आहे. आता मी या ठिकाणी सबमिट करा या बटनावरती क्लिक करून EKYC प्रक्रिया पूर्ण करून घेतो व्यवस्थितपणे. तर या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता तुमची EKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. असे झाल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे चालू होणार आहेत. आता यामध्ये तुमच्या कोणत्याही शंका असतील तर नक्की कमेंटच्या माध्यमातून विचारा. महत्त्वाचे व्हिडिओ शेअर करायला आणि अशाच अपडेटसाठी पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.